नमस्कार विद्यार्थी मित्र हो, बोर्डाचे पेपर आता जवळ आलेले आहेत, तरी बोर्डाचा अभ्यास आपला सर्व विषयांचा झालेला असतो, पण आपण पेपर प्रेझेंटेशन जे असतं ते आपलं महत्त्वाचं असतं. आणि हे पेपर प्रेझेंटेशन कसं करावं, त्यामध्ये मग कोणता प्रश्न कुठे लिहावा हे आपल्या लक्षात येत नाही. यासाठी आपण या व्हिडिओमध्ये मराठीचा जो पेपर आहे 12वी बोर्ड परीक्षेचा, त्या परीक्षेचं जे स्वरूप असतं त्या स्वरूपानुसार या ठिकाणी प्रत्येक प्रश्नाला किती गुण असतील आणि तो प्रश्न लिहिताना कसा लिहावा, कुठल्या पानावरती लिहावा, कोणता प्रश्न किती गुणांसाठी असेल, या सर्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पहा, आपला जो मराठीचा पेपर आहे तो 80 गुणांचा असतो आणि या 80 गुणांसाठी आपल्याला काय करावं लागतं तर आपला अभ्यास पूर्ण झालेला असतो आणि हा अभ्यास पूर्ण झाल्यानंतर आपण पेपर प्रेझेंटेशन म्हणजेच आपण पेपर कसा लिहावा हे आपण पाहणार आहोत. आता बघा, पहिला जो विभाग असतो तो असतो गद्य. या गद्य हा 20 गुणांसाठी असतो. मी या 20 गुणांची विभागणी कशी केलेली असते बघा, तर प्रश्न पहिला हा आपण इथं लिहायचा आहे, त्याच्यामध्ये अ जो असतो तो इथं लिहावा. त्यानंतर त्याच्यामध्ये 1 आणि 2 अशा आकलनकृती असतात. ह्या आकलनकृती आपल्याला 2 गुणांसाठी असतात, ही 2 गुणांसाठी आणि ही 2 गुणांसाठी, असं 4 गुणांसाठी आपण हे एक पेज वापरायचं आहे. म्हणजे व्यवस्थित आपण ह्या आकृत्या काढून घ्यायच्या आहेत, पेननेच काढाव्यात, जसे सूचना असतील प्रश्नपत्रिकेत त्या पद्धतीने आपण इथं आकृत्या काढून हे उत्तर लिहायचं आहे. 2-2 गुणांच्या कृती आपण या पानावरती लिहायच्या आहेत. पुढं आपण बघूया, जो तिसरा त्याच्यामध्ये असतो ते असते स्वमत. हे स्वमत आणि अभिव्यक्ती असते, ती असते 4 गुणांसाठी. आणि हे लिहिताना आपण काय करायचे आहे तर हे पान पूर्ण या ठिकाणी 4 गुणांसाठी याचं लेखन करायचं आहे. त्यानंतर पहिला आ जो आहे तो इथं येतो, मग इथं पुन्हा प्रश्न क्रमांक टाकण्याची गरज नाही, त्यामुळं काय होतं तर पेपर चेक करणाऱ्याचा गोंधळ होतो. त्यासाठी आपण इथं पुन्हा प्रश्न क्रमांक 1 हा टाकायचा नाही, तर फक्त आ टाकायचा. हा आ जो असतो तो त्या ठिकाणी आपल्याला पुन्हा 8 गुणांसाठी आहे. तो कसा आहे बघा, तर त्यामध्ये पुन्हा आकलनकृती असते. हे आकलनकृती 2 गुणांसाठी, दुसरी आकलनकृती 2 गुणांसाठी. पहिला अ जसा आहे तसाच आ असतो, मग त्यामध्ये इथं एक आकलनकृती येईल, इथं एक आकलनकृती येईल तुमची, 2 गुणांची इथं आणि 2 गुणांची इथं, अशी 4 गुणांची विभागणी या पानावर असेल. पाठीमागच्या पानावर आपल्याला या ठिकाणी पुन्हा स्वमत असतं, तो आमध्ये असतं, ते स्वमत आपल्याला 4 गुणांसाठी, ते सुद्धा हे पान भरून आपल्याला लिहायचं आहे. स्वमत अभिव्यक्ती जशी विचारली असेल त्या पद्धतीने तुम्ही लिहू शकता. त्यानंतर पहिला ई जो आहे तो अपठित गद्य असतं, म्हणजे आपण अभ्यासक्रमाच्या बाहेरील एक उतारा असतो त्याच्यावरचे प्रश्न असतात. मग या ठिकाणी पुन्हा प्रश्न क्रमांक लिहायचा नाही बघा, अगोदर सांगितलेला आहे त्याच पद्धतीने. तर इथं ई फक्त लिहा आणि हा अपठित गद्य लिहा.
तो 4 गुणांसाठी असतो. मग यामध्ये 1-2 प्रश्न असतील आकलनकृती किंवा 1, 2, 3, 4 असतील, पण हे 4 गुणांसाठी तुम्हाला असेल. हे एक पानावरती तुम्हाला 4 गुण इथं बसतात. हे झाला पहिला प्रश्न. आता पाहायचा आहे आपल्याला तो म्हणजे दुसरा प्रश्न, म्हणजेच विभाग 2, तो म्हणजे पद्य, तो 16 गुणांसाठी आहे. आता ह्या 16 गुणांची विभागणी बघा कशी आहे. तर इथं दुसरा क्रमांक आता आपल्याला टाकायचा आहे, प्रश्न क्रमांक 2, त्याच्यामध्ये अ जो आहे तो इथं लिहावा. त्यानंतर त्याच्यामध्ये 1, इथं आता आकलनकृती असणार आहे, ती 2 गुणांची आणि दुसरी आकलनकृती सुद्धा 2 गुणांची. हे झाले 4 गुण या पानावरचे. त्यानंतर तो अ मध्ये तिसरा असतो तो असतो अभिव्यक्ती. मग या अभिव्यक्तीमध्ये काय असतं, भावसौंदर्य, विचार सौंदर्य किंवा स्वमत, ह्या तिन्हीपैकी कोणताही तुम्हाला प्रश्न इथं विचारला जाऊ शकतो. इथं तुम्हाला कविता दिली जाते, त्याच्यावरतीच प्रश्न असतात. ह्या तुम्हाला 4 गुणांसाठी, हा 4 गुणांसाठी सुद्धा तुम्ही इथं काय करायचं आहे तर हे पान या ठिकाणी त्याच्यासाठी आहे. त्यानंतर प्रश्न दुसरा आ जो आहे तो, आता इथं सुद्धा काय करायचं आहे बघा, तर प्रश्न दुसरा पुन्हा इथं लिहायचा नाही, फक्त आ लिहावा. त्यामध्ये काव्यपंक्तीचा अर्थ असतो, तो 4 गुणांसाठी असतो. काव्यपंक्तीचा अर्थ हा 4 गुणांसाठी आहे. तो 4 गुणांसाठी जो आहे तो सुद्धा तुम्ही हे ह्या पानावरती लिहू शकता. त्यानंतर त्याच्यामधला ई जो आहे तो काव्यसौंदर्य किंवा रसग्रहण असा येतो इथं. मग या ठिकाणी काय करायचं आहे, रसग्रहण तुम्ही कशाची तयारी केली असेल तो प्रश्न तुम्ही इथं सोडवू शकता. जर रसग्रहणाची केली असेल तर तुम्हाला या ठिकाणी आशय सौंदर्य, काव्य सौंदर्य आणि भाषिक वैशिष्ट्ये अशी त्या ठिकाणी 3 मुद्द्यांची विभागणी करायची आहे. हे 4 गुण तुम्हाला इथं या प्रश्नासाठी असणार आहेत. हे तुम्ही व्यवस्थित इथं लिहू शकता. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे तिसरा साहित्य प्रकार. तो साहित्य प्रकार 12वीसाठी आहे तो म्हणजे कथा. त्याला एकूण गुण आहेत 10. त्यामध्ये आता इथं प्रश्न क्रमांक 3 टाकायचा आहे बघा. हां, त्याच्यामध्ये अ जो असतो तो आपल्याला इथं 1 आणि 2, इथं तुम्हाला 2-2 गुणांचे प्रश्न विचारले जातात किंवा 1 1 2, 1 2 3 4 असे पण साहित्य प्रकारामध्ये तुम्हाला परिच्छेद असतो, त्या परिच्छेदावरती प्रश्न असतात. हे तुम्हाला 4 गुणांसाठी आहे. त्यानंतर तिसरा आ जो असतो तो 6 गुणांसाठी आहे. हा 6 गुणांसाठी तुम्हाला 2 प्रश्न लिहायचे आहेत, 3 गुणांचा एक आणि दुसरा 3 गुणांचा एक. म्हणजे तुम्हाला ज्या 2 कथा आहेत गडी आणि शोध, या 2 कथेवरती आधारित तुम्हाला 2 प्रश्न लिहायचे आहेत. 4 प्रश्न असतात, 4 पैकी तुम्हाला 2 लिहायचे असतात. 3-3 गुणांचे असे 6 गुणांचे तुम्हाला हा प्रश्न सोडवायचा आहे. त्यानंतर पुढचा आहे तो म्हणजे चौथा विभाग, तो म्हणजे उपयोजित मराठी. ह्याच्यासाठी गुण आहेत 14. ह्याच आता इथं आपण प्रश्न क्रमांक 4 टाकायचा आहे बघा, आणि हा 4 टाकल्यानंतर आपल्याला इथं अ लिहायचा आहे. आता हा चौथा अ जो आहे तो आपल्याला इथं 4 गुणांसाठी आहे एकूण. मग 4 मध्ये 2 गुणांचा एक आणि दुसरा 2 गुणांचा, असे आपल्याला 2 प्रश्न लिहायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला ऑर असतात, त्यामुळे आपल्याला 2 प्रश्न लिहायचे आहेत कंपल्सरी जे आहेत ते. हे तुम्हाला 2 गुणांचा इथं आणि इथं 2 गुणांचा, मुलाखत, माहितीपत्रक ह्याच्यामधले आपल्याला इथं लिहू शकता. त्यानंतर चौथा आ जो आहे तो मात्र तुम्हाला 10 गुणांसाठी आहे बघा, आणि 10 गुणांसाठी तुम्हाला 2 प्रश्न लिहायचे आहेत. एक असेल 5 गुणांचा आणि दुसरा 5 गुणांचा पाठीमागं. तो हा 5 गुणांचा या पानावरती लिहा आणि दुसरा 5 गुणांचा जो आहे तो तुम्ही पाठीमागच्या पानावर लिहा. इथं फक्त आकडा टाका इथं. हे झाला चौथा प्रश्न. त्यानंतर विभाग 5, तो म्हणजे व्याकरण व लेखन, हा 20 गुणांसाठी आहे बघा. हा प्रश्न क्रमांक 5 इथं टाकायचा आहे. त्याच्यामधला आता हा व्याकरण व लेखन आहे, मग त्याच्यामध्ये तुम्हाला जसा 1, 2, 3, 4 आणि 5 असे प्रश्न असतात, अंक असतात. यामध्ये पुन्हा उप असतात, य र य र वगैरे असे येतात इथं. मग तुम्हाला जो 1 मध्ये काय विचारलं असेल ते इथं लिहा, आणि 1 2 इथं काय असेल तो प्रश्न, 1 2 इथं काय असेल तो इथं 1 2, असे 2 2 गुणांचे प्रश्न आपल्याला या पानावरती 3च फक्त लिहा तुम्ही, आणि पाठीमागच्या पानावर तुम्ही चौथा आणि पाचवा लिहायचा आहे 2 2 गुणांचे. हे झाले एकूण व्याकरणाचे 10 गुण. त्यानंतर पाचवा आ जो आहे तो असेल निबंधाचा. इथं पुन्हा प्रश्न क्रमांक टाकायचा नाही. हा निबंध जो असेल तो तुम्हाला 10 गुणांसाठी आहे. मग निबंधामध्ये तुम्ही काय करू शकता की 1, 2, 3 आणि 4 एवढे पानं तुम्ही लिहू शकता. तुमच्या इच्छेने या ठिकाणी निबंधामध्ये तुम्हाला भरपूर लेखन तुम्ही करू शकता. या पद्धतीनं आपल्याला काय करायचं आहे तर पेपर प्रेझेंटेशन चांगल्या पद्धतीचं लिहायचं आहे.